2.5 लाखाच्या आसपास गेले आणि 1.75 तोल्याचा मंगळसूत्र गेला.
मढ विभागामध्ये घरफोड्यांच्या मालिकेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. यापूर्वी देखील या भागात अनेक घरफोडीच्या घटना घडल्या असून चोरट्यांना पकडण्यात मालवणी पोलीस आणि सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासन यांना अपयश आल्याची भावना नागरिकांमध्ये तीव्र झाली आहे. हीच चिंताजनक परिस्थिती आता आणखी गंभीर बनली असून मढ सागर वेल्फेअर सोसायटी परिसरात चोरांची दहशत वाढल्याचं नागरिकांनी सांगितलंय. आज नागरिकांनी काँग्रेसचे वरिष्ठ नेते डॉक्टर नाटके, धनाजी कोळी, संतोष कोळी आणि इर्शाद शेख यांना भेटून या वाढत्या चोरीच्या घटनांबाबत माहिती दिली.
सागरपुत्र सोसायटी यांच्यामार्फत आजच आम्हाला सकाळी निरोप आला. त्यांचे काही सभासदनी आमच्या कार्यकर्त्यांना निरोप दिला आणि आज या सभेमध्ये सागरपुत्र सोसायटीमध्ये सर्व काँग्रेसचे कार्यकर्ता, पदाधिकारी असे इथे हजर आहेत आणि सोसायटीमार्फत जे काही इथे चोऱ्या होत्या ते आम्हाला सांगण्यात आलं आणि त्यांचे आम्ही काही इथले या सोसायटीचे जे सभासद आहेत, यातले रहिवासी आहेत, यांची आम्ही बाईट घेतली आणि त्या बाईटमध्ये इथे काय प्रकार आपले प्रकार इथे घडले ते आम्हाला इथे सांगण्यात आले आणि आम्ही या सर्व घटनेची पोलिसाकडे तक्रार देणार आहोत आणि त्याची आम्ही चौकशी करून यांना आम्ही जितकं सहकार्य करू शकतो ते आम्ही करू आणि त्याच नंतर आमचे स्थानिक आमदार आहे त्यांनाही घटनाबद्दल आम्ही करू आणि त्यांचाही आम्ही सहकार्य करू आणि जितके होऊ शकतो तितकी यांना आम्ही मदत करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सागरपुत्र या सोसायटीने आम्हाला बोलवल्याबद्दल त्यांच्याही आम्ही धन्यवाद करू आणि तुमचं आम्ही सहकार्य करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ता नेहमी हजर आहोत.
नागरिकांनी सांगितलं की आम्हाला आता रात्री उशिरा घराबाहेर पडण्याची भीती वाटू लागली आहे. परिसरात कोणत्या वेळी चोरी होईल याचा नेम नाही. पोलीस गस्त वाढवली नाही तर परिस्थिती अधिक गंभीर होऊ शकते.
14 नोव्हेंबरला चोरी झाली रात्री आमची. 2.5 लाखाच्या आसपास गेले आणि 1.75 तोल्याचा मंगळसूत्र गेला सोन्याचा. आणि आम्ही लग्नाला होते, आम्हाला माहितीच नाही काय झालं. 13 नोव्हेंबरला माझ्या मुलीचं लग्न होतं, माझ्या जावेचं. रात्री लग्न झालं. आम्ही सकाळी आलो तेव्हा माहिती पडला सगळा घरात हे झालेलं हंगामा अक्का. आणि आणखी पोलीस कंप्लेंट केली, झाली तोडून आमच्या किचनच्या मध्येतनं आला तो आणि अख्खं हे झालं घरातलं. पोलीस कंप्लेंट केली, पोलिसांनी आता काय अजून निर्णय अजून सांगितलं नाही आम्हाला.
नागरिकांनी पोलीस प्रशासनाला याबाबत सुद्धा मागणी केली की परिसरात तातडीनं रात्रीची गस्त वाढवावी, सोसायटी मुख्य रस्त्यांवर CCTV कॅमेरे बसवावेत, तसंच चोरांच्या टोळीचा शोध घेण्यासाठी विशेष पथकं तैनात करावीत.
माझं नाव दर्शन आरेकर आहे. मी सागरपुत्र वेलफेअर सोसायटीचा खजिनदार आहे. तर आमच्या विभागामध्ये गेल्या एक महिन्यापासून चोरीचे अनेक प्रकार घडलेले आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिला जी चोरी झाली ती या ताईंच्या घरी झाली आणि यांच्या मते यांच्या घरातून 2.5 लाख रुपये कॅश आणि 0.75 तोळ्याचं मंगलसूत्र चोरलं गेलं. आणि ती चोरी झाल्यानंतर हे प्रकरण इकडेच थांबलं नाही, त्या चोरांनी एकदम वेगच धरला आहे आमच्या एरियामध्ये चोरी करण्याचा. त्यांनी मागेच इथे आमच्या काशी मावशी जे रूम आहे त्यांची ग्रिल वाकून आतमध्ये शिरले होते. ते सगळं सामान त्यांनी व्यस्तव्यस्त केलं, पण तिकडे भाडोत्री राहत असल्यामुळे त्यांना तिकडे काहीच भेटलं नाही. त्याच्यानंतरसुद्धा एरियामध्ये ते रेकी करतात, समुद्राच्या काठावरनं आमच्या एरियामध्ये येतात, घरामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतात. लोकं उठण्याचा प्रयत्न झाला की लगेच ते पळतात. आता मागे 2 दिवसा अगोदर एक बाई रात्री 12:30 वाजता कामावरनं आली, तर तिने बघितलं की इकडे पाठच्या रूममध्ये समुद्रकिनारी 3 माणसं एकावर एक चढून पत्र्यावर चढण्याचा प्रयत्न करत होते. तर त्या बाईने चुकून आरडाओरड केली. तिने गपचूपणे जर कोणाला सांगितलं असतं तर ते चोर पकडले गेले असते, पण तसं काही झालं नाही. लोकं पटापट उठली आणि त्यांना पळण्याचा खूप वेळ भेटला, कारण लोकं जमायला उशीर झाला. आणि ते लोकं मागे जी मँग्रोव्हची म्हणजे तिवरांची झाडं आहे त्याच्यामध्ये अंधाराचा फायदा घेऊन ती लोकं पळून निघतात. तर आम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे की आम्ही पोलिसांकडनं सहकार्याची अपेक्षा करतो. आमच्या विभागामध्ये गस्त वाढवावी, तसेच जे ताईंचा जी चोरी झालेली आहे त्याची एक FIR घेऊन याची कठोरपणे चौकशी करावी व चोरांना लवकरात लवकर पकडून द्यावे. तसेच जे विभागामध्ये दहशतीचे वातावरण पसरलेले आहे, लोकांमध्ये भीती पसरलेली आहे, रात्रीची झोप नाही पूर्ण होत. आमच्या एरियातील मुलं माणसं रात्र रात्रभर जागून इथे चोरांना पकडण्याचा प्रयत्न करतात, तरीसुद्धा चोर निसटून जात आहेत. तर त्याच्यामुळे आम्ही फक्त तुमच्याकडनं सहकार्याची अपेक्षा करतो. मी आमची सोसायटी सागर वेल्फेअर सोसायटी यांच्याकडनं माननीय आमदार श्री अस्लम शेख यांच्याकडे मदतीची अपेक्षा करतो आणि ते आमच्या विभागाला मोठ्या प्रमाणात सहकार्य करतील याची अपेक्षा करतो.
यावेळेस नेत्यांनी नागरिकांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि मालवणी पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासनानं तातडीनं कार्यवाही करून मढ परिसरातील चोरट्यांना पकडावं अशी ठाम अपेक्षा व्यक्त केली. या दरम्यान वारंवार होणाऱ्या घरफोड्यांमुळे नागरिकांमध्ये तणाव वाढला असून पोलीस प्रशासनानं त्वरित पावलं उचलण्याची गरज निर्माण झाली आहे. Jagrut Maharashtra news, Madh, Malad, Mumbai.